तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगवर स्वागत आहे. तर आज आम्ही सगळे निघालो आहोत भीमाशंकर येथे आणि आज आहे श्रावणातला संडे, त्यात आम्ही भीमाशंकर प्लॅन केला आहे. तो नक्की ही ट्रिप ॲडव्हेंचरस असणार आहे. आम्हाला काहीच अंदाज नाही किती गर्दी असणार आहे, इ- अं, तिथं स्टेसाठी आम्हाला मिळेल की नाही. जर स्टेसाठी नाही मिळालं तर आम्ही मुखदर्शन घेऊन रिटर्नचा प्रवास करू आणि जर स्टे मिळालं तर आम्ही उद्या रिटर्न येऊ. सो असा एकंदरीत हा प्रवास असणार आहे. सो सकाळचे पावणे सहा वाजलेत, सहा पंचवीसची कर्जत ट्रेन आहे, ती आपल्याला पकडायची आहे. ऑटो तर काही मिळत नाही आहे, बघू जरा पुढून ऑटो पकडतोय. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण तुम्हाला महादेवाचे दर्शन होणार आहे. तर आम्ही आता पोचलोय नेरळ जंक्शनला. पावणे आठ वाजले आहेत आणि सी एस टीच्या दिशेने आपल्याला एंडला जायचं आहे आणि तिथून आपल्याला डायरेक्ट टमटम किंवा कॅब करायची आहे, जी डायरेक्ट शेअर असेल. तर तुम्हाला मी पूर्ण रूट दाखवतो कसं जायचं. हे लास्टचा बॅनर आहे नेरळ जंक्शनचा, तर त्याच्या आधीच तुम्हाला राईट साईडला जायचं आहे. लेफ्टला इथं तिकीट घर आहे, त्याच्या बाजूने सरळ तुम्हाला बाहेर निघायचं आहे. पुन्हा इथं राईट घेऊन एक अशी गल्लीसारखी आहे, तिथून तुम्हाला सरळ सरळ <clears throat> बाहेर निघायचं आहे. सरळ सरळ बाहेर आल्यावर तुम्हाला अशा गाड्या दिसतील, खूप साऱ्या गाड्या लाईनीत लागल्यात. तर पर पर्सन दोनशे रुपये असे बोलतात, पण तुम्ही डायरेक्ट गाडी बुक केली तर आम्हाला हजार रुपयाला दिली त्याने. हजार रुपयात एक गाडी बुक होते. तर हे आहे खांडस गाव आणि इथून अजून पुढे आपल्याला दोन किलोमीटर सोडणार आहेत ते, तिथून आपला ट्रेक सुरू होईल. हे mahadev सारखंच वाटतं रे, चेहरा बघितला तू?
पहिला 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 पॅच आहे ड्रॅगन पॉईंट.
मला हे हे बघ ना कसं वाटतं, थोडं महादेवचा शेप वाटतो तो सगळं असं. हा पदरगड आहे. आणि जय भीमाशंकर. फायनली आपण पोहोचलो आहोत
बॅग घे रे, बॅग कर, बॅग कर. होय, नंबर तुम्हाला जमेल का पण यायला?
नेरळ स्टेशन पासून पंचवीस सव्वीस किलोमीटर वर असलेल्या खांडस गावात.
यायला जमेल ना? पण आम्ही उद्या अकरा बाराच्या दरम्यान.
अरे वा, खूप सारे ट्रेकर्स आणि गाड्या आल्या तिकडे. चला झालं, घेतली गाड्या?
नावाला आलटून पलटून घेऊ ना.
हे बाबा तुम्ही चा मला कन्फ्युज करताय तुम्ही, चार वर्ष येऊन तुम्ही काट्या पण घेताय
ज्याला ज्याला गरज आहे तो घेईल ना. तुम्ही घेणार नाही मला माहिती अरे नाही घेत कधीच. पण आता काय कोणा तुमच्यापैकी लागलं तर काय सपोर्ट नाही ना आमच्यासाठी.
आमच्यासाठी. नाही भाई, आम आमच्या पाठीत पाठीत काना असा ताट आहे आमचा, टेन्शन नाही घ्यायचा.
तुमच्या नावाने आमचा काट्या झाल्या त्या.
म्हातारे कोण नाही इकडे. बॅनर पासून सरळ सरळ आता आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे.
मी ट्राय करेल पूर्ण ट्रेक कव्हर करायचा आणि कुठले असे दुतर्फा मार्ग आला तर मी गाईड करेल काहीतरी.
अभिषेक खरा कंटेंट तिथे आहे. अभिषेक, खरा कंटेंट तिथे आहे.
जसं
पाचशे रुपये विकले.
काय कुठं चालली याने पाचशेची नोट फाटलेली इकडे चालवली बिचारा गरिबांना. तुमच्या गाड्या अशा पार्क करू शकता पन्नास रुपये देऊन.
शेवटचं पार्किंग आहे.
हे शेवटचं पार्किंग आहे. हा, यानंतर पार्किंग नाही मिळणार. दोन मिनटं चालून मला दम लागलाय. अजून पाच तास चालायचे, सहा तास. थोडं पुढं चालत आल्यावर दोन मार्ग दिसतील दुतर्फा. सरळ न जाता डावीकडे जायचं आणि त्यासाठी इथं असं लावलंय निशान, भीमाशंकर मार्ग. तर ह्या मार्गाने आपल्याला आता सरळ सरळ जायचं आहे. पुढे अशा दुतर्फा मार्ग आला तर मी त्याचे व्हिडिओ टाकत जाईल. तोपर्यंत रस्ता सरळ सरळ चालायचा आहे. तर खालून गणेश मंदिरपर्यंत ट्रेक जरा असा चढण आहे. अर्धा पाऊण तासाचा हा गणेश मंदिरपर्यंतचा ट्रेक आहे.
जीपे अवेलेबल आहे, वायफाय फ्री आहे.
तर याला भीमाशंकर अभयारण्य असं नाव देण्यात आलं आहे पूर्ण या वन जंगलाला. तर इथे तिकीट पण आहे, प्रवेश प्रति व्यक्ती साठ रुपये. नाही होत,
अरे चष्मा पण रडतोय तुझा.
कॅमेरा समोर हापत नाही पण अशी खूप हापते. पावसाची वाट बघतो आता आम्ही आतुरतेने, कारण बिलकुल हवा नाहीये. फायनली अर्धा तास ट्रेक केल्यानंतर गणेश मंदिर आलेलं आहे. तर हे आहे ते मंदिर. तर आता इथे दर्शन घेऊन आपण एक पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन पुढच्या ट्रेकला निघू. कसं वाटतं ट्रेक? <laughs> फक्त अर्धा तास झाले, त्यांची हालत बघा. <laughs>
जास्त पण नको ना मग ते पोटात हा पोट.
हा पावसाने नाही भिजलाय, <laughs> हा घामाने भिजलाय.
हे अर्धा तासाचा ब्रेक आहे आता.
<laughs>
अर्धा तास बसलो नाही ते झालं, मग रिटर्नच जाणार आपण.
तर मंदिरापासून हा असा व्ह्यू आहे.
पण वरती जाऊन हॉटेल नाही भेटणार आपल्याला.
माझं
आपल्याला इकडून पुढे जायचंय गणेश घाट पासून. हा बघा इकडे जागोजागी अशा पाट्या लावल्यात, तर तुम्हाला रस्ता सोपा जाईल समजायला.
जेवणाच्या टायमाला बी येते.
तर हे मंदिर आहे, मंदिराच्या उजव्या बाजूने सरळ ट्रेक पूर्ण सुरू. गाईज let me correct, <laughs> थोडा चढण नाहीये, पहिलाच डोंगर खूप जास्त चढण आहे. हे ब्लॉगवाले खोटे बोलतात.
मी ट्रू ब्लॉगर आहे. हे मी पावसाने भिजलो नाही, माझा घाम आहे अर्धा तासात आलेला.
टायटल मध्ये पहिला असं टाक, भीमाशंकर, जे सांगेल ते खरं सांगेल.
हा, जे पण सांगेल खरं सांगेल. कशावर हात ठेव रे प्रशांत इकडे. मैं प्रशांत पे हाथ रख के कसम खाता हूँ, जो भी बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा.
ए, मेरे नहीं नहीं भाई.
खूप जास्त चढण आहे आणि आम्ही फर्स्ट पहिल्यांदा ट्रेक करतोय, तोही आम्ही चॉईस केलाय भीमाशंकर, तेही श्रावणात. हा, काय बोललो अजून? खरं खरं सगळं खरं सांगतोय. हा, प्रत्येक ग्रुपमध्ये गण्यासारखा एक मित्र पाहिजे.
पाहिजे ना, आहेच.
एक मित्र आहेच, असतोच. आमच्या ग्रुपमध्ये निशा होती, तिला आता आम्ही मिस करतोय. सो असे मित्र असल्यावर आपल्याला ब्रेक घ्यायला जास्त मिळतात, खरं सांगतोय. सो असा मित्र एक ट्रेकमध्ये नक्की ठेवा, ज्याच्यामुळे घाई घाई होणार नाही आणि ट्रेक आरामदायक होईल. तर असं काही काय रे हे खायला, त्याला काय बोलतात?
हा, उभे राहा. स्टार स्टार.
स्टार कितीला आहे स्टार?
<laughs> तोंडाने. हा बघा ह्याचा प्रश्न बघा, कसं खायचं असतं स्टार विचारतोय.
अरे I mean काय देऊ का? घेऊ काय?
सांगा काका, तुम्हीच सांगा. तर आपण स्टार घेतले खायला, कसं लागतं बघूया.
काहीच नाही.
आ, आंबट आहे, मस्त आहे, पण मस्त आहे आंबट गोड.
आंबट आहे, वेलेली ना.
चांगलं.
चला मस्त काकडी खात खात जायचं, टेन्शन नाही घ्यायचं. हर हर mahadev बोलायचा, हर हर. तर इथं साठ रुपये तिकीट आहे, साठ रुपये ना वन्य विभाग पुढे जाण्यासाठी साठ रुपये घेतात. सो असे मध्ये मध्ये वॉशरूम आहेत. आता पण एकच दिसलाय, बघूया पुढे पण आहे बोलतात, पण ते एवढं क्लीन नाही आहे इकडे ऑफकोर्स. हे सुशिक्षित अडाणी बघा, हे बघा सगळं खाऊन डिश फेकले, बॉटल इथंच फेकतात. सगळे सांगून दमले पण लोक काय सुधारणारे नाहीत. इथं देखील एक पाटी आहे, असं सगळे जागोजागी एक पाटी लावले. सो तुम्हाला रस्ता चुकायची काय टेन्शनच नाही. पाट्या मस्त लावलेत ना सगळीकडे, म्हणजे आपण पण डायरेक्ट घेऊ शकतो, असं कोणाची गरज नाही, वाताड्या वगैरे घ्यायची काय गरज नाही. फक्त पाट्या बघा आणि सरळ या. देखो अंपायर भी आए इधर. <laughs> तो शेफाली, आप क्या कहना चाहते हो अब तक के ट्रेक?
मजा आ रहा है. स्टार्टिंग में थोड़ा सा
झूठ बोल रहे हो. <laughs> स्टार्टिंग के झूठ से कर रही है. सच बोलने, मैंने सच बोलने बोला, जो है सच बोल दे यार.
हाँ, ये मेरा फर्स्ट ट्रैक है और फर्स्ट टाइमर्स के लिए ये ट्रैक नहीं है. दो तीन ट्रैक करके आओ छोटा, फिर इधर आओ. <laughs>
<laughs> अब सच आ रहा है बाहर. आले सगळे. तर हा आहे पदरगड.
गाईज, हा एक तासात पंधरावा ब्रेक घेतला आम्ही. एक तासात पंधरावा ब्रेक घेताना आम्ही आमचे हसरे चेहरे, ये हसते हुए चेहरे के पीछे का दर्द आपको नहीं मालूम.
डे वन.
मोहिनी तर लय मागे. हाउज the जोश?
हवा ले रे हवा.
गाईज, हे काकडी बेच रहा है. हा हा जो घाट आहे, हा जो रस्ता आहे, तो गणेश घाट आहे. त्या मार्गे चाललोय. तिथून पाच ते सहा तास लागतात आणि हाच इझी वे आहे जायचा. दुसरे जे वाट आहेत ते शिडी घाट, गुगल घाट, हा असे वेगवेगळे रस्ते आहेत. तिथून चार तास लागतात, पण तिथून तुम्हाला कठीण आहे, वाटाड्या वगैरे घ्यायला लागतो.
Step step step
सो हाच बेस्ट आहे. तर हा आहे शिडी घाट. सध्या तो बंद आहे ॲक्च्युली, गव्हर्नमेंटने बंद केला आहे.
जेवढं चालतं ना वाईट
नाही तर हा एक वाट आहे, तिकडून जायचा रस्ता होता, जो थोडा शॉर्टकट आहे, एक दोन तास वाचतात.
तो हाफ हाफ हर हर mahadev, हर हर mahadev, बम बम
मस्ती मेडोले
इथं ही खूप जुनी अशी विहीर आहे आणि इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे. तर हे किल्ले पदरगड, तर बॅनर लावलाय पण तो पूर्ण ब्लर झालाय. कृपा करून हा बॅनर बदला, काहीच वाचता येत नाही. एक छोटे छोटे वॉटरफॉलचा एक स्पॉट आहे जिथं लोक पूर्ण आंघोळ करतायत, मस्त फ्रेश होत आहेत.
हे चांगलं आहे का?
इथून याच्या पुढचा ट्रेक पूर्ण जंगल असणार आहे. जबरदस्त सीन बघायला मिळते.
गोड्या बसवता तुम्ही आम्हाला काय बसले गोड्या बसवता तुम्ही आता.
कुठल्या तरी कलाकाराने मस्त काढले बघ, ओम काढले.
सर्वात लहान कोण आहे? तू सर्वात लहान आहे? तुझ्यापेक्षा लहान कोण आहे?
तो कलाकार मीच आहे.
एक मस्त फ्रंटचा व्ह्यू मस्त आहे एकदम.
आमची गव्हर्नमेंटला विनंती आहे, डांबरी रोड करा इकडे. दहा वोट आले. बघा इकडे हा मुलगा बसलाय, त्याच्या बाजूने लेफ्टने तुम्हाला जायचंय. अजून काय पाहिजे खून तुम्हाला? हा कुठे?
आमचा मोटिवेशन आहे तो काय मागे येतो
हे लास्ट वाले आमचे मोटिवेशन आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला खूप आराम मिळतो.
मोटिवेशन आमचे आमचे श्रद्धास्थान.
श्रद्धास्थान खतरनाक जंगल आहे.
मस्त आहे ना?
हा
आता रात्री आलंय.
पुढे तर अजून
वानर सेना तुम्हाला बघायला मिळेल मस्तपैकी.
अरे
खूप वानर आहेत.
भाई, इतना क्लोज मैंने कभी नहीं. उनका मूड अच्छा है.
हे
ए, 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 क्या करने?
पाणी बॅगेत नाही
कॅमेरा ना उडाले.
पाणी त्यांना तहान लागेल किती पाणी नको.
दोनों इतना क्यों डर रहे?
डर नहीं रहे.
काठी घे, काय नाही करणार काठी.
डर रे भाई, ये च- वो चमाट मारेगा ना, वो अक्षय कुमार का वीडियो देखा मैंने, वो भाई चमाट मारते, अक्षय कुमार भी मा, मार खाया उनसे, इसलिए डर रहा हूँ मैं, बाकी कुछ नहीं.
तू भी खा तो फिर तेरा भी.
वो खतरों का खिलाड़ी होके डरता है भाई, हम कौन है?
वो viral होगा फिर. मेरे को कैमरा दो.
तू तर अभिषेक है, तू तर अभिषेक है.
हम किस घाट की मुली है. बरोबर बोललो ना रे डायलॉग? पहिल्यांदा बरोबर गेलाय, <laughs> नाही तर म्हणी चुकतात आपल्या. खूपच सुंदर असा ट्रेक आहे हा. हे पक्का सेकंड डोंगर आहे माझी.
फर्स्ट ही है.
सेकंड डोंगर आगे आएगा.
अरे गाइस, सॉरी, रॉन्ग इन्फॉर्मेशन दे रहे मेरे पीछे वाले.
Nothing new, nothing new.
<laughs> आप हा पहिला का सेकंड डोंगर माहित नाही, पण मस्त ट्रेक आहे एकदम जंगलातला. एवढा सुंदर ट्रेक आहे की संपतच नाहीये. वो रास्ता है कि आप कोई भी रास्ते से जा सकते हो, क्योंकि <laughs> एक ही मंजिल है, जाना वही है, आप कोई भी रास्ते से जाओ, जाना शिव तीर्थ ही आपको.
ये वाला रास्ता बेटर है.
<laughs>
ते खाली
फायनली सेकंड डोंगर पण झालाय आणि हा आहे थर्ड लास्ट. तर इथून सीडी घाटाचा रस्ता हा इथून येतो आणि हा सेकंड डोंगर क्रॉस करून दोन्ही रस्ते इथे मिळतात. तर इथं एक ब्रेक, सगळेजण इथं ब्रेक घेतात. इथं देखील मॅगी स्नॅक सगळं आहे. आणि हा थर्ड डोंगर, हा लास्ट डोंगर आहे जो आपल्याला क्रॉस करायचा आहे आता. त्यानंतर थेट मंदिरात सुदर्शन.
बॅग भी आ रहा है क्या?
तर ह्या रस्त्याने आपल्याला आता डायरेक्टली तिसरा डोंगर स्टार्ट करायचा आहे. So let's go. चला, तर हा तिसरा डोंगर आहे जो एकदम खतरनाक आहे. <laughs> फुल चढण आहे. पाच मिनिटात दमले सगळे, जे दोन डोंगर चढून नाही दमले. थांबू नका, चला, थांबाल तर थांबाल,
हा,
पाय भरती ना लगेच.
हे बरोबर बोललास तू अभि.
पायात गोळे येतील. माझा आडनावच गोळे. चला. <laughs>
डायरेक्ट पाय धरतो हा.
नागमोडी वळण पायमोडी झाले.
असा हा नागमोडी वळण आहे बघा, one left right left right. तर मध्ये असं एकदम निमुळते आणि घसरण असे रस्ते आहेत. इथून माती पण सरकली, इथं सावकाश जावा. आणि हा व्ह्यू बघा. हाउज जोश? <laughs> काय जोश आहे. अजून एक तास आम्हाला चढायचं आहे वर त्या टोकावर. काही ठिकाणी असे स्लिपरी स्पॉट आहेत जिथे तुम्हाला ऑलमोस्ट हात टेकवत टेकवत यायला लागतं. बघा इथून इथून तुम्हाला साईड ट्रेक करायला मिळेल, जिथून तुम्हाला लेफ्ट साईडला पूर्ण असा व्ह्यू बघत जायला मिळेल. खूपच सुंदर व्ह्यू आहे आणि खूपच सुंदर असा ट्रेक आहे. वाह, तिसऱ्या डोंगरावर पण स्नॅक्सची सोय, पाण्याची सोय, काहीच टेन्शन नाही. तिन्ही डोंगरावर तुम्हाला पाणी स्नॅक्स भरभरून आहे. यहाँ पे पोपटलाल आके गए थे शायद, <laughs> जो बड़े बड़े अक्षरों में लिखा है लग्न करणार नाही. <laughs> हे बघ, लग लग्न करणार नाही. mahadev का दर्शन लेके कोई तो कसम खा के गए. <laughs>
हम लोग हम लोग पहले आए, ये लोग सब लास्ट है.
हम पहले आके बैठे.
सो फायनली पोचलोय आपण.
अरे अजून एक ग्रुप मागे असेल ना.
मस्त एक्सपीरियंस.
तिन्ही डोंगर क्रॉस करून आम्ही पोचलोय डोंगराच्या टोकाला.
तीन समुंदर पार कर.
अरे मग ऊन पण आत्ताच आलं बघ.
अरे या हे लोक घेऊन आले हो.
जा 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 रे मामा, ऊन आ रहा.
हे तुम लोग भागो यहाँ से.
पूर्ण ट्रेक आम्हाला पाऊस नाही लागला.
नाही नाही,
सॅटिस्फॅक्शन लेवल, तीन डोंगर क्रॉस करून आलं तर सॅटिस्फॅक्शन.
आमच्यासोबत ट्रेकर.
पाँच मिनट बात करो.
आम्ही त्या ट्रेकर ग्रुप सोबत आलो.
लिया कि नहीं वीडियो?
राजा राजा सरजा पाय वर दात पण आहे, कुठे पाय करते?
झालं, तीन डोंगरानंतर थोडं आपल्याला पुढं असं चालत जायचंय. हा प्लेन सरफेस आहे, सो इथं काय थकायला होत नाही.
प्रशांत बिझनेसमॅन आहे.
तिसरा डोंगर खूपच डेंजर होता, खूप जास्त चढण होते जिथं सगळे दमले ऑलमोस्ट. पण वरती आल्यावर वर्थ it होतं सगळं असं वाटतं.
यूज केली काठी, काठी पूर्ण.
फायनली सगळ्यांनी ट्रेक पूर्ण केलाय.
बट ये यूज कर सकते हैं फिर से.
साडेचार तास लागले ऑलमोस्ट आम्हाला ट्रेक कंप्लीट करायला. सो आता वर जाऊन आपण स्टेसाठी बघणार आहोत आणि रात्री बरेच असे पॉईंट आहेत, mahadev वन, वनस्पती पॉईंट, हनुमान तळे, नागफणी पॉईंट, जे ह्या रस्त्याने आहेत. तर हा गेट आहे, त्या गेटमधून आपल्याला आत जायचं आहे. गेटपासूनच गर्दी बघा किती आहे.
एक नंबर मोजून मला वाटतं पन्नास माणसं.
I guess इथूनच लाईन आहे. हा, हे बघा लाईन दिसते इकडे. ओ my God, इथून आपल्याला आत जायचं आहे. इथून आतमध्ये मंदिर आहे. हे बघा लाईन किती आहे. त्या लाईनीचा एंडच नाही सापडत आहे, <laughs> त्यासाठी आपण आता लाईन नाही लावणार आहे.
नहीं मिलता तो ऐसे ही स्टेयरकेस पर बैठना पड़ेगा.
श्री bhimashankar jyotirlinga प्रवेशद्वार. हे राम मंदिर आहे आणि त्यांचंच तिथं भक्त निवास आहे, जिथे आम्ही दोन रूम बुक केले आहेत. तर चार हजारला दोन रूम पडले आम्हाला. तर आता आम्ही जेवून डायरेक्ट आराम करणार आहोत, कारण गर्दी खूप आहे. सो आम्ही आता लाईन नाही लावत आहोत, आम्ही रात्री दहा वाजता लाईन लावू. सो त्यावेळेस गर्दी कमी असते असं आम्हाला एका फ्रेंडने सांगितलंय. ते आम्हाला दोन रूम चार हजारमध्ये पडलेत. एकंदरीत रूम असा आहे, ठीक आहे, जास्त क्लीन नाही, जास्त घाणही नाही आहे, सुटसुटीत आहे, स्वच्छ आहे, हा बेसिक सुखसुविधा आहे. मेन लाईट फॅन आहे जे आम्हाला एका रूममध्ये नव्हतं मिळालं. ज्यांना चढायला जमत नाही, चालायला जमत नाही, त्यांच्यासाठी अशा पालख्या देखील आहे तिथे. I don't know किती पैसे आहेत. तर आम्ही अशोक हॉटेलमध्ये थाली मागवली आहे. तर जेवण अगदी उत्तम होतं, छान होतं. राईस प्लेट घेतले होते आम्ही. तर सगळे हॉटेल सेम आहे, तुम्हाला जेवायला सगळीकडे ऑलमोस्ट सेम मिळेल. तर तुम्ही कन्फ्यूज असाल तर अशोका हॉटेलमध्ये जावा, जेवण छान होतं. तर इथं चार वाजताच फॉग किती जमा झालाय बघा, सगळीकडे फॉग आहे. तर आता आम्ही रूमवर जातोय, कारण फिरण्यात अर्थ नाही, काही दिसणार नाहीये व्ह्यू. सो रूमवर जाऊन आम्ही आराम करू आणि रात्री आम्ही दर्शनासाठी लाईन लावू. तर इथं आयुर्वेदिक जडीबुटी पण खूप मिळतात. असे डावीकडे उजवीकडे दोन्हीकडे शॉप्स आहेत. आणि ही गर्दी बघा, भरपूर लाईन आहे, भरपूर लाईन आहे. I hope रात्री लाईन कमी असेल. बाबा सो व्यवस्थित कपडे घालून या मंदिरात, सांगायची गरज नाहीये तरी सांगतोय. हे नाईट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा बा, तर रात्री मस्त असं गेटवर लाईट केले. बारा वाजता वगैरे इथे लाईन लागायला सुरुवात होईल पुन्हा. सो रात्री लाईन लागते कारण सकाळी त्यांना आरती मिळते, काकड आरती. आणि तोच आमचा देखील प्लान आहे. आता आम्ही बारा वाजता लाईन लावू सकाळी काकड आरती मिळण्यासाठी. नाहीतर आम्हाला आता एक तासात दर्शन मिळालं असतं, कारण रात्री साडेनऊच्या दरम्यान, साडेनऊ दहाच्या दरम्यान गर्दी कमी होते आणि शेवटचे जे भक्त असतात त्यांना ते दर्शन देऊन गेट क्लोज करतात. सो असं एकंदरीत असतं इकडे.
पण आम्हाला असं दर्शन नव्हतं पाहिजे, सो त्यासाठी आम्ही बारा ते चार असं लाईन लावायचं ठरवलं आहे, कारण उद्या आहे श्रावणी सोमवार आणि त्यात आम्हाला आरती आणि दर्शन घ्यायचं आहे. सो बघूया कसं होतंय उद्याचं, एक्झॅक्ट माहीत नाही पण हां let see. अजून लाईन एवढी आहे, मंदिरापासून दोन मिनिटावर अं- अंतरावर लाईन आहे. सो ही लाईन संपेल तेव्हाच मंदिर बंद होईल. बाहेरून गेट क्लोज करतात, पण हे सगळे भक्त जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मंदिर चालूच ठेवतो. आणि श्रावण असल्यामुळे थोडा लेटपर्यंत चालू आहे मंदिर, आणि जोपर्यंत मंदिरात माणूस आहे तोपर्यंत दुकान देखील क्लोज होत नाही.